पुतनी मला तीनदा म्हटली ना ना तुला गडबड केली सगळ्याला वाटत पुन्हा जाताना समजूत काढायची ति आईस्क्रीम द्यायचं म्हणते तिला सगळं माहिती आहे तुम्ही मूड मध्ये आहे म्हणून सांगतो परवा घरी गेलो रोज जातो ते म्हणणार हे गाव ती गाव मग काय पुलाखाल झुकतोच काय दोन गावाच्या मध्ये दुसरा एक तुमचा नेहमी आहे सकाळी एवढीच भाकरी खाल्ली मग केली कोणी <कुनी? laughs> खाल्ली कोणी ह्याचं प्रमाण कस लावायचं आणि बघा उन्हाळ्यात तुम्ही तळणबिळण करता का नाही सगळं खुरड ती न कमरा जाते त्यांना गच्छू घाला आबाळ आलंय खाली घ्या पुन्हा गेलं वर न्या त्या भाग्यश्वर हॉटेलवाल्याच्या पात्याल्यापेक्षा चार चार पात्याले केलेले असतील का ना आता मला खरं सांगा गणपती शपथ घेऊन ती सगळं खरंच जर रोज जेवणात वाढलं तर नवऱ्याच्या ताटात रोज आलं पाहिजे का नाही एवढं केलेलं असतंय का नाही पण बेंद्राशिवाय त्यांच्या ताटात आहे का <laughs> रोज आलं पाहिजे बघा तुम्ही जेवढं केलंय उन्हाळ्यात तुम्ही आठवून बघा तुम्हाला ध्यानात येणार आलय एवढं केलेलं असतं या कधीही चार सणाला त्याच्या पलीकडे ताटात नाही ती जातय कुठं तर जावा तुमच्या तोंडाला चव नसती का